अमेरिकेतील कर युद्धामुळे व्यापारी तणाव वाढत आहे. त्यामुळे जागतिक बाजारपेठेत तीव्र दबाव आहे. भारतातील सोन्याच्या किमती सलग चौथ्या सत्रात देखील घसरत आहे. आठवड्याची सुरुवात मंदीच्या पातळीवर झाली. भारतातील सोन्याचे दर विक्रमी उच्चांकावरून घसरले. गेल्या चार व्यापारी सत्रांमध्ये सोन्याच्या किमतीत प्रति दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याच्या किमतीत सुमारे तीन हजार सहाशे पन्नास रुपयांची घसरण झाली, म्हणजेच चार टक्क्याची तीव्र घसरण झाली आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम नव्वद हजार रुपयांच्या खाली आला आहे. भारतातील सोन्याचा दर आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्र प्रति दहा ग्रॅम साडेसहाशे रुपयांनी घसरून एकोणनव्वद हजार सातशे तीस रुपये झाला. तर भारतात बावीस कॅरेट सोन्याचा दर झपाट्याने घसरला. प्रति दहा ग्रॅम सहाशे रुपयांनी घसरून ब्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये झाला आहे. त्याचप्रमाणे अठरा कॅरेट सोन्याचा दर चारशे नव्वद रुपयांनी घसरून सदुसष्ट हजार तीनशे रुपये प्रति दहा ग्रॅम झाला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.